काय नाही, आलो इकडं.
Good morning friends, I am Vijay Bhor from All in One Unlimited Fun. Welcome to my channel. मी आता लाईव्ह आलेला आहे कारण मी आता रानूबाईच्या डोंगरावर आहे आणि इथे मस्त असा विंचू आम्हाला दिसलेला आहे. तर विंचू नांगी मारता मारता राहिला, तर आपण विंचू बघूया.
आवाज येतोय. काय नाही, देवाला आलो इकडं देवीला.
खेळ नका करू काही गोष्टी.
हा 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 अगं येणार आहे उद्या. ठेव मग. तिकडे गणेश भाऊ जाऊन फोन करते, त्याच्यावर ना बोला.
चल काय चल, चावला तर मग रे.
मामाचा
भीती वाटत एक तर याडा बाय.
विंचाचं विष घातक असतं, चावल्यावर कळतं, झोमतं चांगलं.
इकडे ऋतू.
कोणाला विंचू चावला असेल तो कसा उतरायचा हे आपल्याला माहीत आहे. तरी काही गरज असल्यास आपल्यास कॉन्टॅक्ट करा. आणि विंचवाला इंग्लिशमध्ये काय म्हणते मला कॉमेंटमध्ये सांगा.